पिनअप करून घेतला तरी चालेल, नवीन करत असाल तर हे बघा या पद्धतीने इथे आणि इथे फिक्स करून घ्यायचं. हे जी काच बनवणार आहोत त्याच्या ही टीप बरोबर त्याच्या सेंटरवरती आली पाहिजे. तर इथे आपल्याला या बाजूला इकडे एवढंसं एक्स्ट्रा होतं, तर हे आपल्याला इकडच्या बाहेरच्या बाजूला घालवायचं आहे.
ओम साईराम मैत्रिणींनो, jayashree fashion hub मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत ब्लाऊजची फिटिंग कशी करायची. तर इथे बघा, आपण ब्लाऊज पूर्ण कंप्लीट केल्यानंतर ही जी आपली काच बटन पट्टी आहे, म्हणजे हुक आणि आईची पट्टी बनवलेली आहे, ती बरोबर एकमेकांवर ठेवून आपण पहिल्यांदा पिनअप करून घ्यायची आणि यानंतर बॅकचा सेंटर घ्यायचा आहे. बॅकच्या सेंटरवरती आपण जे आय बनवण्यासाठी दोन टिपा मारल्या होत्या ती टीप बरोबर सेंटर त्याच्यामध्ये आला पाहिजे. आणि बघा इकडून आपल्याला जेवढं व्यवस्थित कडेबरोबर आपण अंतर लावून घ्यायचं आणि या बाजूला जे काही एक्स्ट्रा होत असेल, कोणतीही बाजू म्हणजे समजा बॅक बाजू एक्स्ट्रा होत असेल किंवा फ्रंट बाजू एक्स्ट्रा होत असेल तर ते आपल्याला साईडला घालवायचं आहे. तर या ब्लाऊजमध्ये बघा फ्रंटचा थोडासा पोर्शन आपला एक्स्ट्रा झालेला आहे, तो साईडला काढायचा की ज्यामुळे आपली फ्रंट आणि बॅक बरोबर इक्वल तयार होईल आणि टीपसुद्धा आपली बरोबर सरळमध्ये येईल. या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केला तर तुमचा ब्लाऊज कधीच म्हणजे फ्रंट किंवा बॅक याच्यामध्ये घोळ होणार नाही किंवा दोन्ही बाजू तुमच्या सेम सेम तयार होतील. तर फिटिंग करण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली किंवा तुम तुम्ही तुमच्या पद्धतीने कसं फिटिंग करता हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि बघा फिटिंग आपण जेव्हा बाहेरची लाईन हे सरळवरती आपण टीप देऊन घेतली, यामुळे आपली बाजू बघा बाहेरची एकदम फिनिशिंगने पॅकिंग होणार आहे. आणि यानंतर आता फिटिंग टाकणं हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. नवीन शिकत असताना बऱ्याच जणींना खूप प्रॉब्लेम येतात, फिटिंग कसं टाकायचं, ब्लाऊज शिवला व्यवस्थित जातो पण फिटिंग टाकताना चुका होत असतात. तर त्या चुका होऊ नयेत यासाठी मी तुम्हाला एक सगळ्यात सोपी पद्धत सांगते. तर बघा ही आहे आपण हुक लावलेली पट्टी. तर हुक पट्टीपासून आपण काखेपर्यंत अंतर मोजून घ्यायचं, इथे दहा आलेलं आहे. कमरेवरचं मापही मोजून घ्यायचं, इथे सव्वा आठ आलेलं आहे. आणि आता हे आहे बाहीचं माप. बाहीची उंची बघायची आहे पहिल्यांदा आपल्याला. ही बाहीची उंची आहे साधारण आठ इंच तयार, आठ साडेआठ इंच. आत्ता जी आपण बाही तयार करत आहोत तिची उंची सात इंच आहे. तर सात वरती या बाहीचं फिटिंग किती आलेलं आहे ते बघून घ्यायचं. आता इथे सहा इंच आलेलं आहे. तर जे तुमच्या मेजरमेंटमध्ये येणार आहे ते तुम्ही तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. सहा साडेसहा जे येणार आहे ते तुम्ही तुमच्या मेजरमेंट वाईज घ्यायचं आहे. तर इथे मी बाहीचं घेतलं साडेसहा, साडेसहा आलं होतं, मी चुकून सहा बोलले मगाशी. तर साडेसहावरती मार्क केलं. चेस्टवरती आपण दहावरती मार्क लावून घेतला आणि कमरेवरती आपण सव्वा आठवरती मार्क लावून घेतला. आणि हे जे तीन पॉईंट आहेत ते आपल्याला बघा या पद्धतीने जोडायचे आहेत. आणि मग आपल्याला फिटिंगची टीप, फायनल टीप टाकून घ्यायची आहे. वरती व्यवस्थित लॉक करायची स्टा-, स्टार्टिंगला शिलाई. आणि यानंतर आपण हे जे काखेमधलं जे आहे वरची टीप खालची टीप ही बरोबर एकमेकांवर आली पाहिजे. अशी हाताने थोडंसं फील करून आपल्याला ती एकमेकांवर व्यवस्थित घ्यायची आणि मग खाली टीप कंटिन्यू घ्यायची आहे. त्यानंतर बाजूला पाव पाव इंचाच्या तीन टीप आपल्याला घ्यायच्या असतात. या टीप आपल्याला समजा blouse कस्टमरला टाईट लूज करायचं असेल तर या टिपा त्यांना उसवता येतात किंवा जर लूज झालं तर आपण अजून एखादी टीप साईडला मारून देऊ शकतो. तर हे आहे मार्जिनचा पोर्शन. तर या पद्धतीने फिटिंग करायचं आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूलाही आपल्याला फिटिंग करायचं आहे. दुसऱ्या बाजूचं फिटिंग घेत असताना इथे बघा ही आपली आय बनवायची पट्टी आहे, त्या पट्टीपासूनच आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. त्याच्या अगोदरचं मेजरमेंट घ्यायचं नाही कारण ती पट्टी एक्स्ट्रा असते. तर इथे सव्वा आठ कमरेवरचं मार्किंग घेतलं, छातीवरती दहा इंचांवर घेतलं. बघा आय पट्टीपासूनच घ्यायचं आहे, ज्या दोन लाईन आपण टीप मारलेल्या असतात तिथून. आणि हाताचं मेजरमेंटसुद्धा आपल्याला उजव्या हाताचं किती आहे हे बघून घ्यायचं आणि मग मेजरमेंट घ्यायचं आहे, कारण डावा आणि उजवा असा कस्टमरचा बऱ्याचदा दोन फिटिंगची मापं वेगळी वेगळी असू शकतात. तर या पद्धतीने हे मेजरमेंट घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला इथे फिटिंग देऊन घ्यायची आहे. तर या पद्धतीनेच आपण ही बघा फिटिंग मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. नवीन शिकत असाल तर ही पद्धत जरूर फॉलो करा, तुमचा blouse अजिबात बिघडणार नाही किंवा फिटिंग अजिबात चुकणार नाही. कस्टमरला तुम्हाला पुन्हा घालून बघा किंवा पुन्हा काहीसुद्धा त्याच्यामध्ये मॅनेजमेंट करावी लागणार नाही या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग करत असाल. आणि कसं असतं, कस्टमरला जर पहिल्यांदा घातल्या घातल्या blouse जर व्यवस्थित झाला तर कस्टमरही खुश होतो. त्यामुळे तुम्ही फिटिंगची ही पद्धत जरूर फॉलो करा आणि फॉलो केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कस्टमरचा काय म्हणजे त्यांचा फीडबॅक काय आला हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बघा ही पद्धत मी नेहमीच आत्तापर्यंत फॉलो करत आलेली आहे. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे मला जरूर सांगा. तर चला अशाच नवीन माहितीसोबत नवीन डिझाईनमध्ये सॉरी नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अजून पाहायचे असतील आणि हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी या चॅनलवरती अपलोड करत असते, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आणि सबस्क्राईब केल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला त्याच्या पुढे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करायचं आहे की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुमच्याकडून ते व्हिडिओ मिस होणार नाहीत. तर चला भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.